मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चेचा विषय म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये काल जे म्हणजे महाराष्ट्रात देशातच होळीचा सण मोठ्या प्रमाणात साजरा झाला. हा होळीचा सण हा देश पातळीचा सण आहे. हा जो सण साजरा झाला आणि या होळीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये जे संतोष देशमुख हत्याकांड घडलेलं आहे, या संतोष देशमुखांची ज्या न्यायाधीशांकडे सुनावणी सुरू आहे ते सुधीर भाजीपाले आणि या केसमध्ये जे निलंबित आहेत पोलीस निरीक्षक महाजन आणि पोलीस उपनिरीक्षक पाटील, या सगळ्यांसोबत न्यायाधीश महोदयांनी रंगात बेरंग करून रंग जे खेळले तर इतरांना न्याय कसा मिळेल, म्हणजे संतोष देशमुखांना न्याय कसा मिळेल, हाच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो आहे. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की संतोष देशमुख हत्याकांडानं पूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. सहा डिसेंबरला मारामारी झाली, नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांचं अपहरण झालं, निर्घृण खून झाला. या प्रकरणाच्या महाराष्ट्रभर उद्रेक झाला, बीड जिल्ह्यामध्ये उद्रेक झाला. यामध्ये धनंजय भाऊ मुंडे यांचा राजीनामा देखील आला आणि या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडसह त्याच्या अख्ख्या टोळीवरती मोका दाखल करण्यात आला. आता बाकी म्हणजे धनंजय मुंडे यांच्यावरच गुन्हा दाखल होणं बाकी आहे आणि जेलमध्ये टाकणं बाकी आहे. परंतु सदर प्रकरणाची जी सुनावणी आहे ही सुनावणी न्यायमूर्ती म्हणजे जिल्हा सत्र न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांच्याकडे सुरू आहे. ही सुनावणी सुरू असताना अनेकांना वाटलं की सुधीर भाजीपाला भाजीपाले हे न्यायाधीश महोदय अण्णाला म्हणजे संतोष देशमुखांना अण्णा म्हणतात, अण्णाला न्याय मिळवून देतील असं एकंदरीत सांगितलं गेलं. त्यांच्याकडे रीतसर सुनावणी सुरू आहे. परंतु या प्रकरणामध्ये म्हणजे आता हे जे महाजन आहेत पोलीस निरीक्षक यांच्यावरती असा आरोप आहे की यांनी कर्तव्यात कसूर केला, म्हणजे संतोष देशमुखांची हत्या झाली आणि त्यानंतर त्याच्यावरती जी कारवाई करायला पाहिजे होती, आरोपींना पकडायला पाहिजे होते पटापटा, तर त्या आरोपींना पकडलं नाही म्हणून त्यांच्यावरती तसंच कर्तव्यात कसूर केला, दिरंगाई केली म्हणून त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे, घरी बसवण्यात आलेलं आहे. तसंच पोलीस उपनिरीक्षक, जो पोलीस उपनिरीक्षक आहे असा बॉडी बिल्डर गडी, हा म्हणजे हा खून घडण्याच्या अगोदर या आरोपींना मार्गदर्शन करत होता, असं करा तसं करा, तुम्ही त्याला पकडा, मारा, हिथं नेऊन टाका, असं त्यांनी भेट घेऊन त्यांना असं प्लॅनिंग सगळं सांगितलं हॉटेलमध्ये बसून, खून कसा करायचा, काय करायचं. तो पोलीस निरी उपनिरीक्षक पाटील, या पाटीलला देखील निलंबित केलेला आहे. परंतु या ठिकाणच्या बीडच्या नागरिकांची तसंच अनेक राजकारणी लोकांची अशी मागणी आहे की हा पी आय महाजन आणि पाटील या दोघांना पण सहआरोपी करा या केसमध्ये आणि केलंच पाहिजे. असे जे काय पोलीस असतात नालायक म्हणजे सगळंच पोलीस खातं बदनाम आहे असं म्हणता येणार नाही, सगळंच पोलीस खातं वाईट आहे असं म्हणता येणार नाही आणि सगळंच पोलीस खातं चांगलंही आहे असंही म्हणता येणार नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये काय वाईट पण पोलीसवाले आहेत, काय चांगले पण आहेत. <clears throat> असे जे काय वाईट गुन्हेगारांना साथ देणारे जे काय पोलीसवाले आहेत या पोलीसवाल्यांवरती कारवाई झाली पाहिजे, अशा पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे की जे पोलीस गुन्हेगारांना साथ देतात अशा पोलिसांना सेवेतून बडतर्फ करून त्यांना सहआरोपी करून मोक्यासारख्या गुन्ह्यामध्ये त्यांना देखील आतमध्ये टाकलं पाहिजे, जे गुन्हेगार पोलीस आहेत ते. आता ते पोलीस बिचारे तरी काय करणार, त्यांच्यावर देखील राजकारण्यांचा दबाव असतो, त्यामुळे हे सगळं करावं लागतं. परंतु काय काय पोलीस हेच गुन्हेगारी स्वरूपाचे असतात, अशा पोलिसांवरती कारवाई करणं हे काहीही <clears throat> म्हणजे त्याला दुःख वाटण्याचं कारण नाही. तर या पोलिसांना सहआरोपी करा आणि ह्यांना देखील मोक्याखाली अटक करा असं अनेकांची मागणी आहे. असं असताना <clears throat> जी आपली काल परवा जी होळी होती, <clears throat> चलो बाय होळी है होळी है असं जे म्हणतो आपण, रंगात रंग बेरंग झाले न्यायाधीश असंही आपल्याला म्हणता येईल. म्हणजे जे होळी आहे या होळीमध्ये होळीचा सण जो आहे हा महाराष्ट्रभर देशभर साजरा होतो आणि या होळीच्या सणाला न्यायाधीश महोदय सुधीर भाजीपाले, पोलीस निरीक्षक महाजन आणि पोलीस उपनिरीक्षक पाटील आणि अन्य दोन चार जण आपले रंग लावून होळी खेळतायत. आता हे लोक होळी खेळतायत म्हणल्यावरती सर्वसामान्यांना साहजिकच प्रश्न पडतोय की बाबानो तुम्ही होळी खेळताय, सगळं करताय, एकत्र दारू पिताय, खाताय, पिताय, बसताय, उठताय, सगळीकडे जाताय, मग आमच्या संतोष अण्णाची, संतोष देशमुख यांची जी केस आपल्याकडे सुरू आहे, या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे आपल्याकडं, तर ह्या सुनावणीचं काय? लोक तर मागणी करतायत की ह्या दोन जणांना सहआरोपी करा आणि तुम्ही न्यायाधीश महोदय आता तुम्ही कसा निकाल देणार, ह्या दोघांना कसं सहआरोपी करा म्हणणार, हे जर तुमच्या बरोबर नाचतायत, खातायत, पितायत तर कसं त्यांना तुम्ही सहआरोपी करणार, असा प्रश्न महाराष्ट्रातली जनता या सुधीर भाजीपाले या न्यायाधीश महोदयांना विचारित आहे.
महाराष्ट्रात चाललंय काय, कुठल्या दिशेने महाराष्ट्र चाललाय? लोक न्यायपालिकेवरती विश्वास ठेवतात, म्हणजे अजून सुद्धा न्यायपालिकेमध्ये काही लोक चांगलं काम करणारे आहेत. जर म्हणणं कुठल्याही जर कोणत्या पोलीस स्टेशनला आपलं म्हणणं नाही ऐकून घेतलं, आपली केस नाही दाखल केली, तर न्यायव्यवस्थेकडे जावं, न्यायव्यवस्था केस दाखल करून घ्यायला सांगेल असं सर्वसामान्याला वाटतं. म्हणून माणसांचा अजून देखील न्यायपालिकेवरती विश्वास आहे. परंतु असे जे काही न्यायाधीश आहेत यांच्यामुळं न्यायपालिकेवरचा विश्वास लोकांचा उडलाय. आज हे न्यायाधीश महोदयांना माहिती नाही का, या लोकांबरोबर आपण जर गेलो तर लोक टीका करतील, टिप्पणी करतील, चर्चा होईल, लोकांना विश्वास राहायचा नाही. हे माहीत असताना सुद्धा सर्वसामान्य जनता आमचं काही करू शकत नाही अशा भावनेतून न्यायाधीश महोदय <clears throat> या लोकांबरोबर रंगपंचमी खेळण्यात मग्न झाले आणि संतोष देशमुख यांना न्याय कधी मिळतोय हे सर्वसामान्यांना पडलेला सध्याचा प्रश्न आहे. सर्वसामान्य जनता न्यायपालिकेला सुद्धा विचारते की कधी तुम्ही न्याय देणार आहे. म्हणजे एकंदरीत सदर प्रकरणामध्ये सगळा गोलमाल आहे. फाशीची शिक्षा तर जाऊ द्या, साधी शिक्षा देखील वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीला होती का नाही हीच मोठी शंका निर्माण झालेली आहे अशा घटनेवरून. तर बघूया आपण पुढे काय होतंय आणि न्यायाधीश महोदय काय निकाल देताय हे आपल्याला थोड्या दिवसातच कळल. तर आज एवढंच, म्हणजे अशा न्याय <clears throat> न्यायाधीशांवरती हायकोर्टाने सुप्रीम कोर्टाने वेळीच कारवाई करावी, लवकरात लवकर कारवाई करावी आणि या ठिकाणी सदर प्रकरणी दुसरे न्यायाधीश महोदय नेमावे अशी अनेक लोकांची मागणी आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.